आज संडे असल्यामुळं ना सकाळी मॉर्निंग वॉकला जायला आम्ही जरा उशिरा चाललो होतो, म्हणजे आता 6:30 वाजून गेल्या होत्या. आणि मग इकडं आमचे चिंटुकली, आरव सगळ्यांचे शूज वगैरे घालून होस तर मग बराच टाईम गेला. आणि बघा सकाळी सकाळी आज वातावरण पण छान झालं होतं. म्हटलं चला आता जाऊया म्हटलं फिरायला.
ए चल ना.
आणि जाता जाता बघतो तर काय अंजीरच्या झाडाकडे लक्ष गेलं आणि अंजीर छान असं मस्त पिकलं होतं, तर ते काढून घेतलं अगोदर.
पिले काय अंजीर? सकाळी सकाळी आल्यावर खाऊ बाबा. पिलू कट्ट्यावर ठेवून येतो काय? कट्ट्यावर ठेवतो.
आरवसोबत अंजीर दिलं पाठवून, म्हणलं कट्ट्यावर ठेवणे. आणि इकडं मग आता आमची रनिंगला झाली सुरुवात. आज असताय म्हणलं मग काय फुल धमालच असणार.
कुठं घर आहे संच? हा बर बर बर.
आणि इथं सकाळी सकाळी आस्थाच्या गप्पा सुरू होत्या की चांदमामाचं घर कुठे आहे त्या आजोबांना सांगत होते. छान असा सूर्योदय झाला होता आणि मग आमचं अजून रनिंग थोडंसं राहिलं होतं, नाश्ताचं अगोदर झालं होतं, त्याच्यामुळे ती एकटीच जाऊन तिकडे एक्सरसाइज करायला लागली होती. तर मग म्हटलं आता ह्यांचे पण एक का दोन राऊंड राहिले होते आरोचे आणि पप्पांचे त्यांच्या, तर ते सगळं कंप्लीट केलं. आणि त्याच्यानंतर मग इकडे बघा आज छान अशी नाही तर कारळाला फुलं लागली होती, तर म्हटलं थोडंसं हे शूट घ्यावं. खूप दिवसानंतर फुल असं ताजं तवानं दिसलं होतं, कारण ते बाकीची फुलं ना पूर्ण सुकून गेली होती. आणि इथं बघा आता घरी आलो तर इथं आज पूर्ण एक्सरसाइज आमच्या आस्था मॅडमची बरं का. आता हा जो एक्सरसाइज तिचा चालू आहे तर तो डोळ्यांचा चालू आहे, का तर आपल्याला चष्मा लागू नये म्हणून. आणि तिला ना असं चक्रासन करायचं होतं मी केलेलं बघून, पण तिला येत नव्हतं, पण ती ट्राय करत होती खूप. त्याच्यानंतर बघा आज काय एवढा फुल जोश होता तिला एक्सरसाइजला, त्याच्यामुळे आज आम्ही कोणाचा आमचा व्हिडिओच घेतला नाही, फक्त तिचाच घेतला. आणि मग इकडे तिकडे आहोंनी कॅमेरा फिरवला की म्हणायचे पप्पा हे घ्या, पप्पा ते घ्या, असं असं काहीच आमचा मॉर्निंगचा दिवस गेला. तर चला मग भेटू परत, बाय.